तोंडाची चव गेलेली असेल तर ही चटकदार आवळ्याची चटणी बनवायलाच हवी, कारण ही चटणी पौष्टिकसुद्धा आहे आणि आता आवळ्याचा सीझनही आहे म्हटल्यावर चटणी तरी व्हायलाच हवी. त्यासाठी इथे मी काही आवळे स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत आणि आवळ्याच्या अशा उभ्या फोडी करून घेणार आहे. त्यातलं बी आपल्याला काढून टाकायचं आहे. सोबतच भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडं आलं घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला काळं मीठ या चटणीमध्ये वापरायचं आहे. काळ्या मिठामुळे या चटणीला खूप छान टेस्ट येते. सोबतच थोडं साधं मीठही घालायचं आहे. अगदी तीन चार चमचे पाणी घालायचं आणि मिक्सरला ही चटणी बारीक फिरवून घ्यायची आहे. झाली आपली आवळ्याची चटपटीत अशी चटणी तयार. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्या चटणीला वरून थोडी फोडणीसुद्धा देऊ शकता. ही चटणी तुम्ही गरमागरम पोळी, पराठा, थालीपीठ किंवा अगदी इडलीबरोबरसुद्धा सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.